आज सलग दुसऱ्या दिवशीही सकाळी पावसानं हजेरी लावली बघा. हो का, सगळ्या रस्त्यानी पाणीच पाणी दिसतंय बघा. ही रिअल परिस्थिती आहे. नाही ह्याला बी तुम्ही म्हणचाल हे खोटं आहे, खोटं नाही, खरं आहे. हे रिअल परिस्थिती आहे. आज सकाळी पाऊस पडला बघा, सर्व बाजूने रस्त्याने पाणीच पाणी दिसतंय आणि ह्या बाजूला बी तुम्हाला पाणीच पाणी दिसतंय. जिकडं बघाल तिकडं पाणी दिसतंय. हे कशामुळं? निसर्गाच्या साथीमुळं. निसर्ग हाय तर आपण हाय. आणि निसर्ग बी आता लय पुढचा पुढं नखरा करायला लागलाय. याचं कारण म्हणजे जिथं नको आहे तिथं इतका पाऊस देतोय, काय सेकंदामध्ये अख्खं गावच्या गाव बुडलं जात आहे. ही पावसाची किमया आहे. आणि जिथं नाही तिथं भयानक दुष्काळ पडतो. हातातोंडाशी आलेली पिकं निघून जातात आणि उपासमारीनं लोक मरतात. एका बाजूला एकीकडे टोक आणि दुसरीकडे विरोधाभास कसा आहे बघा. प्रत्येकाच्या ठिकाणची वेगवेगळी परिस्थिती आहे. आणि जसा पाऊस पडला तसं तुम्हाला सांगतो, आपल्या म्हशी एक नंबर चरची द्या, एक नंबर. नाद करायचा नाही आपल्या म्हशींचा. आणि आपल्या म्हशींना फक्त रानात चरायला आवडतं, फक्त रानात चरायला आवडतं. घरी बांधून किती वैरण टाका, अजिबात खात नाही, नुसत्या वैरणीचा नाश करते ती. म्हणून ह्यांना सकाळ सकाळ पारी फिरवलं की मस्तपैकी तुम्हाला सांगतो, घरी गेल्यावर थोडीशी वैरण टाकली की यांचं भागतंय. कशी आहे आपल्या म्हशी, एक नंबर चरती द्या. आणि आज सुद्धा हवेत दमट हवा आहे, वारा नाही काय नाही, हवा ह्या बाजूने सगळं आभाळ गच्च भरलंय म्हणजे. आणि गरजतंय पण अहो, म्हणजे ह्या पावसाळ्या सीझनमध्ये ऑगस्टमध्ये कमी पाऊस पडतो आमच्याकडं. रक्षाबंधन झालं की पाऊस येतो. ह्या वर्षी रक्षाबंधनच्या अगोदरच पावसानं बरं केलंय राव. कसं आहे माहिती आहे का, अजून आकाशात गरजतंय, आकाशात विजा चमकते द्या, भीती वाटतीये घरी कवा जाईल. पण मसरांत अजून पोट भरलं नाही म्हणून इथं थांबलोय. अवघा त्या कोपऱ्यातनं घर असते बघा. आता जायचं मस्तपैकी जेवण करायचं. नाही नाही नाही, आज जेवण नाही. काल दळायला गेलतो पण लाईटच नव्हती.
फक्त लाईट आल्यानंतर एकच दळून आणले, आता दुसरं आणायचं आहे. काल गव्हाचं दळून आणलं, आज बाजरीचं दळून आणायचं आहे. लाईट असती तर दोन्ही दळणं पण संगट नेली असती, पण लाईटीनं घोळ केला, म्हणून कसं तरी आपलं एक आणलं दळून. आणि पाऊस सारखं येतंय म्हणून रात्री काय केलं, सगळं जळण सरपण सगळं शेडमध्ये ठेवलं होतं. म्हणजे पाऊस आला तर भिजू नये आणि सकाळपारी स्वयंपाकाचं वांद होऊ नये म्हणून, नाहीतर पोटाला लागतंय गो. पोटासाठी झटायला लागते. कसा आहे दोस्तानो, हवामानात बदल झालाय, नको तिथं भरपूर पडतोय आणि नाही तिथं काहीच नाही. आज तर तुम्हाला सांगतो, अहिल्यानगर, विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्हे, परभणी असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, यवतमाळ असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, दुपारच्या पुढं आज सुद्धा अतिमुसळधार पाऊस येणार आहे. पाऊस पाहिजे. अजून आमच्यातलं तळं गच्च भरलं पाहिजे, सांडीतनं पाणी वाहिलं पाहिजे. एकदा का सांडीतनं पाणी वाहिलं तळ्याच्या की तीन वर्ष नाही पाऊस पडला तरी पाणी कमी पडत नाही, पण एकदा का होईना तळं भरावं लागतं. आली हात अरे म्हशी तुम्हाला सांगतो कशी येते बाई, एकदम भारी चरती. जकडं बघल तकडं सगळी झाडं येते बाई, जिकडं बघा तकडं माळरान आहे सगळं. इकडं कसं आहे, फक्त माळरान, जिकडं बघल तकडं झाडं. झाडं ही पावसाळ्यात फक्त हिरवीगार दिसते ती, ऐन वेळेला ही पानगळ होऊन बसते ती. एकदम भारी वाटते. आता थोडीशी झुळूक आली बघा. तर तुमच्या भागात पाऊस पडला का? आमच्यात तर आता पाऊस पडून उघडलाय. तुमच्या भागात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या गावात पाऊस पडला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या गावातील पिकं, पिकांची परिस्थिती काय हे बी सांगा. सोयाबीन लावलंय, ऊस लावलाय, तूर हाय का मटकी हाय, बाजरी हाय का मका हाय का कापूस आहे, यापैकी तुम्ही कोणत्या पिकाची लागवड केली हे आम्हाला बी सांगा कमेंटमध्ये.
मी पण दोस्तानो सोयाबीन लाग लावायचं होतं, पण ह्या बारीनं काही लावलं नाही बघा. फक्त मटकी पेरली आणि त्या समजा पाच फण आहेत तर त्या त्यात दोन फण तुरी पेरले त्या आणि तीन फण मटकी पेरली. असं द्या लागतंय आपल्याला म्हशीशनी हे लागतं. ह्यांना भरपूर गाठलं तर दूध वाढणार आहे आणि दूध वाढलं तर पगार वाढणार आहे. मग आपलं कसं तर पोट भरणार आहे. हा त्यांचं पोट भरून आपलं भरलं पाहिजे, बरोबर आहे का नाही दोस्तांनो? आणि तुमच्याकडं म्हशी आहे त्या का जर्शी गाय आहे का खिलार गाय आहे का अजून कुठली दुसरी गाय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडं फक्त म्हशी आहे त्या, माझ्याकडे खिलार गुरं नाही ती ना जर्शी गाय नाही ना काय नाही, फक्त म्हशी, ओनली वन म्हशी. कसं आहे माहिती आहे का दोस्तांनो, ती सतरा प्रकारची जनावरं ठेवली की जनावरं एका वडीन येत नाही ती. ही आपली नुस नुसती मसर आहे ती, यांना एक हाक मारली की लगेच पळते ती. आणि हे सगळे असली तर मग हितवायशी तत्वाय हितवाय तत्वाय असं झालं असतं. म्हणून मी एका वडीची जनावर ठेवली ती आणि येते ती. ह्यांना सवय लागली आहे लहानपणापासून. एक म्हस धरली ना, हो काय पहिली घरची म्हस आहे ती, त्या म्हशीला फक्त दावा आहे बघा. हवा त्या म्हशीला फक्त ती ती त्या त्या म्हशीला फक्त दावा आहे. तिचं दावा धरून पुढं वडलं की ही सगळी मागची मसरं येते ती निवांतपैकी, एकदम भारी चरती ती बघा. आज निसर्ग भारी दिसतोय आणि पावसामुळं किड पण लय यायची. आता गाडीवर जायचं म्हणलं की डोळ्यात किड जाशील. एक चष्मा जायला लागतोय आता डोळ्याला लावायला, म्हणजे कीड डोळ्यात जात नाही तर, कारण डोळा नाजूक अवयव आहे. आणि तुम्हाला सांगतो, जर किडा गेला तर काय खरंच नाही, निबार धपका गाडीवर किड्याला बसतोय. काल मला तसा बसला होता, म्हणून तुम्हाला सांगतो चष्मा एक आता आणायचा आहे, म्हणजे उन्हापासून पण संरक्षण होतंय आणि गाडीवर किड्या चिलटापासून पण संरक्षण होते. आपले आपल्या शरीराची आपणच काळजी घेतली पाहिजे, ना तर काय कोण घेणार आहे का नाही. अरे हात म्हशीच बघा टायमिंग झाली, आता घराकडे जायचं, त्यामुळे लय वळवळ करायला लागली त्या.